veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
नगर नवदुर्गा मंडळाच्या वतीने मोफत हृदयरोग तपासणी शिबिर संपन्न. श्री संत अच्युत महाराज रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनात शिबिराचं आयोजन. 92 रुग्णांनी घेतले शिबिराचा लाभ. मागील 28 वर्षांपासून शहरातील नगर नवदुर्गा मंडळाच्या वतीने शहरातील सिनेमा चौक येथे घटस्थापना करून दुर्गादेवीची मूर्ती बसविण्यात येत असून विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. यावर्षीसुद्धा मंडळाच्या वतीने 4 ऑक्टोबर शुक्रवार रोजी सकाळी 10 वाजता शहरातील सिनेमा चौक येथील रामदेव बाबा मंदिर येथे संत अच्युत महाराज दवाखान्यातील हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनुप डोंगरे, डॉक्टर श्रीराम राठी यांच्या मार्गदर्शनात मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये 92 रुग्णांनी हृदयरोग, BP, sugar, ECG निशुल्क तपासणी करण्यात आली. मागील 28 वर्षांपासून मंडळाच्या वतीने शहरात दुर्गा देवीची मूर्ती स्थापनेचे आयोजन सोबतच विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा आयोजित करण्यात येत आहे. काही वर्षा अगोदर मंडळाच्या वतीने शहरातील सिनेमा चौक येथे उन्हाळ्याच्या दिवसात नागरिकांची ताण भागविण्यासाठी थंड पाण्याचं मशीन बसविण्यात आलं होतं. यावर्षीसुद्धा तालुक्यातील व शहरातील नागरिकांच्या आरोग्याचा विचार करत मंडळाच्या वतीने मोफत हृदयरोग तपासणीसोबतच BP शुगरच्या तपासण्यासुद्धा करण्यात आल्या. हे शिबिर अमरावतीतील श्री संत अच्युत महाराज दवाखान्यातील हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनुप डोंगरे, डॉक्टर श्रीराम राठी यांच्या मार्गदर्शनात सविता सायनारे, प्रज्ञा देवळे, मीनाक्षी चौबे, सीमा दुर्वे, निर्मला उईके, शैलेश बोरकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तर शिबिराकरिता मंडळाचे अध्यक्ष मनीष मुंदडा, संजय उज्जैनकर, सतीश जयस्वाल, प्रशांत माकोडे, सुनील राऊत, बंडू आठवले, सचिन चांद्राना, गुड्डू शर्मा, अभिजित तिवारी, दिनेश मारोटे, गोलू जालन, वैभव पांडे तसेच मंडळातील सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले.